चला हवा येऊ द्या फेम सुप्रसिद्ध विनोदी कलाकार भाऊ कदम यांच्या Serial Killer या अत्यंत विनोदी नाटकाचे दोन प्रयोग गोव्यात आयोजित करण्यात आले. अष्टविनायक आणि सिंधू संकल्प एंटरटेनमेंट यांनी आणलेल्या या नाटकानं आज घडीला रंगभूमीवर गारूड घातलंय. याच नाटकाचा गोव्यातील पहिला प्रयोग 16 मे रोजी रात्री 8 वाजता साखळीच्या रवींद्र भवनात होणार आहे. तर दुसरा प्रयोग 17 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता पणजीतील कला अकादमीमध्ये होणार आहे. मराठी रंगभूमीवर अलीकडच्या काळात नवरा आणि बायकोतील संवाद विसंवादाच्या नाटकांचं पीक आलंय. घराघरात डोकावणाऱ्या टीव्ही मालिकांच्या अतिरंजक आणि भडक मालिकांचा कुटुंबांवर भडीमार केला जातोय. याच गोष्टीवर विनोदी शैलीतून ताशेरं ओढणारं असं हे नाटक केदार नाईक यांनी लिहिलंय. त्यांनीच दिग्दर्शन देखील केलंय. त्यामुळं Serial Killer हा फक्त एक नाट्यप्रयोग नसून तो एक सामाजिक आरसा बनलाय. नावातच जरी किलर असला तरी हा नायक खून करणारा नाहीये. हा किलर प्रेक्षकांना स्वतःच्या प्रेमात पाडतो. कारण विनोदाचा हुकमी एक्का म्हणून प्रसिद्ध असलेले सुप्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांनी त्यांच्या जबरदस्त टायमिंगनं या निरागस किलरच्या भूमिकेत रंग भरलेत. नेहमीपेक्षा वेगळ्याच धाटणीतील भूमिका हे या नाटकाच्या यशामागचं गमक आहे. त्यांच्यासोबत दीपाली जाधवची केमिस्ट्री हे नाटकाचं एक मुख्य आकर्षण ठरतंय. सिने अभिनेत्री अश्विनी कुलकर्णी आणि सिंधुदुर्गातील उदयोन्मुख अभिनेता तेजस पिंगुळकर यांनी त्यांना चांगलीच साथ दिली. ज्येष्ठ नेपथ्यकार प्रदीप मुळे यांचं देखणं नेपथ्य आणि श्याम चव्हाण यांची सूचक प्रकाश योजना नाटकाला समृद्ध करते. देवा काळजी फेम आजच्या घडीचे संगीतकार विजय गवंडे यांनी या नाटकाच्या मूळ संकल्पनेला अधोरेखित करणारी संगीत निर्मिती केल्यामुळं नाटक प्रेक्षणीयच नव्हे तर श्रवणीय देखील झालंय. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या नाटकाचं Serial Killer हे नाव गीतकार गुरु ठाकूर यांनी सुचवलंय. गोव्यातील नाट्यप्रेमींसाठी हे नाटक चांगलीच मेजवानी ठरणार आहे. गोव्यातील अशाच घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.